हाय हॅलो नमस्कार, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, hair care, fashion या विषयावरती व्हिडिओ घेऊन येत असते. यापैकी कुठल्याही विषयात जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा व तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला, आजचा आपला फॅशनचा विषय असणार आहे तो म्हणजे की ट्रेंडमध्ये काय सुरू आहे यावरती आपण फॅशन करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सर्व स्त्रियांना सुंदर दिसावं, अट्रॅक्टिव्ह दिसावं, सर्वात उठून दिसावं असं वाटतं. तर तसं वाटणं म्हण तेवढ्यापुरतंच मर्यादित नसतं, तर तसं आपल्याला काळानुसार बदलावंही लागतं, स्वतःमध्ये थोडेसे चेंजेसही आणावं लागतात. थोडेसे चेंजेस आपल्या सर्व लाईफ बदलून टाकते असं म्हणतात, ते बरोबर आहे. कारण की काळानुसार जर तुम्ही कपडे खूप ओल्ड फॅशनचे घालत असाल किंवा हेअरस्टाईल पण खूप ओल्ड फॅशनची करत असाल तर हे चुकीचं आहे. काळानुसार बदलत राहणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. काळ जसा बदलतं तसं आपणही बदलायलाच हवं. तर रेग्युलरचे गाऊन घालून कंटाळला असाल किंवा रेग्युलरच्या गाऊनमध्ये तुम्ही अगदी फॅशनेबल दिसत नाहीत, घरी जरी असेल तरी आपल्याला फॅशनेबल, स्टायलिश दिसणं, युनिक दिसणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर काळानुसार जर तुम्ही हे समोर दाखवत आहे ते कलेक्शन जर यूज केलं तर तुम्ही खूप सर्वात स्टायलिश व उठावदार दिसणार आहात. तर गाऊनचं नवीन लेटेस्ट कलेक्शन कुठलं आहे तर चला पाहूयात. अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप जास्त युजफुल आहे.
Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Turn this room, turn it to an ocean. Let me float around. Eyes closed, eyes closed, like we're dreaming even when we're not. But you and me got a whole lot of meaning, I don't know how. You and me just know how it feels when we're falling in love. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. We can, we can do nothing, do nothing at all. So what, so what? If you're stupid then you know it's nothing wrong. You and me got a whole lot of meaning, I Don't know how. You and me just know how it feels when we're falling in love. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning.
मी आज सध्या लेटेस्टमध्ये असणारे गाऊनचं कलेक्शन शेअर केलं आहे, जे की तुम्ही घरी जरी गाऊन वेअर करत असाल तरी अशा प्रकारचे गाऊन वेअर करा, जे की जेणेकरून तुम्ही स्टायलिश, सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल व सर्वात उठून दिसाल. प्रत्येक स्त्रीला सुंदर दिसायचं असतं, त्यासाठी आपल्यामध्ये चेंजेस केले की आपण खरंच खूप सुंदर दिसतो. तर ते चेंजेस करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडलाच असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे व त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहेत आणि एकदम फुकटमध्ये तुम्हाला खूप छान माहिती भेटणार आहे. त्यामुळे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या, भरपूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण की तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.